काल तर डायरेक्ट कॉंग्रॅच्युलेशन ऋतू, तू प्रेग्नेंट आहे, म्हणजे तुम्हाला आनंद होईलच त्या गोष्टीचा. पण मग हाय, ऋतू पूजा ब्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि मस्त जावो. तर मस्त गॅसवर चहा वगैरे ठेवलेला आहे आणि छान अशी सकाळ झाली आहे आणि आता आपल्या व्हिडिओची सुरुवात झाली आहे. आणि सगळ्यात मेन गोष्ट, आज आम्ही कंटेनरमध्ये सगळी ग्रॉसरी सेट केली, म्हणजे आज नाही केली, रात्रीच केली. तुम्ही कालच्या व्हिडिओत बघितलं, आपण संपूर्ण किराणा वगैरे आणलेला, तो आम्ही पॅकिंग केली, म्हणजे त्याची सगळी पॅकिंग करून ठेवली रात्री आणि तुम्हाला दाखवायचं राहून गेलं.
रात्रीच केली.
म्हटलं चला सर्व झाल्यानंतरच आपण शेअर करू सगळ्या ताईंसोबत.
म्हणजे आम्ही कसं कसं कोणत्या कोणत्या डब्यात काय काय भरलंय आणि ते 24 कंटेनर्स मध्ये किती साऱ्या वस्तू, म्हणजे पहिले वाटलं होतं 24 कंटेनर्स उरतील, पण आता ज्या वेळेस वस्तू भरल्या त्यावेळेस वाटत होतं की अजून पाहिजे होते, पण ठीक आहे, जेवढे आहे तेवढ्या ह्याच्यात आपण व्यवस्थित सर्व सामान लावून घेतलंय.
हां, कंटेनर खूप सारे. हां,
आणि
सुरुवातीला बॉक्स बघितले ना तर असं वाटलं बापरे, हे 24 कंटेनर इतकं, म्हणजे आपण इतकं 24 बॉक्समध्ये काय भरणार असं वाटलं होतं. पण जेव्हा आम्ही भरायला लागलो ना तेव्हा तेही आम्हाला कमी पडले असं झालं.
बाकीचे पण डबे भरलेले ऑलरेडी.
हां,
तर चला बघा तुम्ही पण, आम्ही कसं कसं सेट केलंय.
तुम्हाला दाखवतो आम्ही. हां, तर आजचाही व्हिडिओ खूप छान असणार आहे, त्यामुळे स्किप न करता संपूर्ण बघत राहा. तर तुम्ही बघू शकता, हे जे कंटेनर होते ना आमच्या आधीवाले, ते ह्या साईडला होते आणि हे पण इकडेच होते. तर आम्ही पूर्ण अरेंजमेंट चेंज करून टाकली. तर इकडे आम्ही ब्ल्यूवाले कंटेनर्स ठेवलेले, ज्यामध्ये मोठ्या मोठ्या वस्तू ठेवल्या. इथे सगळे बिस्किटचे पॅकेट्स ठेवलेले, ज्वारीचं पीठ, साखर, पोहे हे आपल्याला जास्त लागतं रेग्युलर यूजमध्ये, त्यामुळे हे मोठ्या डब्यांमध्ये ठेवलं. आणि ही चणा डाळ, शेंगदाणे वगैरे, पोहे हे सर्व इथे ठेवले. आणि ह्या ज्या वस्तू आहेत तर ह्या बघू शकता, हे डबे कंटेनर्स तर खूप छान बसले. तर बघू शकता, मुगाची, साबुदाणा, तूर, उडीद, मोहरी, जिरे असं सर्व आम्ही एक लाईनीमध्ये ठेवलेलं आहे. लाल तिखट वगैरे तेही ठेवलं. तर हे एक बॉक्स होतं, याला इथे जागा नव्हती तर मी हे पुढंच ठेवलं. यामध्ये बिस्किट्स आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकता, इथे पण ना दोन साईजचे बॉक्स आहेत. मागच्या बॉक्सची साईज वेगळी आहे आणि पुढच्या बॉक्सची साईज वेगळी आहे. तर हेही इथे छान असं बसलं. याच्यामध्ये सोडा ठेवला आहे आपला खाण्याचा आणि छान बसले सगळे बॉक्स. तर आमचा विचार चालू होता की इथे किचनला आहे ना या साईडला असं तीन ग्लासचे हे टाकायचं, रॉड टाकायचे, जेणेकरून इथे आपण कंटेनर्स असे एकावर एक ठेवू शकतो. पण मग आता ते करायला आपल्याला अजून 2-3 दिवस गेले असते आणि इतकं ग्रॉसरीचं सामान आपण असंच हॉलमध्ये पडून नसतं ठेवलं. त्यामुळे मग आम्ही सगळं डबे वगैरे भरून ठेवले. मग म्हटलं चला तिकडचं झाल्यानंतर मग आपण जेव्हा आपलं इकडचं सगळं सेट होऊन जाईल तेव्हा आपण हे कंटेनर इकडे शिफ्ट करू आणि पुन्हा एकदा आपण किचनचं सेटअप चेंज करू शकतो. तर असो, आपल्या किचनची तुम्ही बघितलंच लास्ट मागच्या महिन्यातच आपण संपूर्ण घर वगैरे आवरलं आहे, पण असं म्हणतात की महिन्यातून 2 वेळा डीप क्लिनिंग करावी. तर आज आपल्याला किचनची डीप क्लिनिंग करायची आहे आणि क्लिनिंगसाठी मी एक प्रोडक्ट मागवलं आहे, तुम्हाला आज मी ते दाखवणार आहे. तर आपल्या किचनच्या डीप क्लिनिंगसाठी मी मागवलं आहे अर्बन वाईबचं हे लिक्विड. तर हे किचन क्लीनर आहे, याने आपण किचन संपूर्ण क्लीन करू शकतो आणि खूप सुंदर असं किचन क्लीन करून होतं. तर चला, आजचे व्हिडिओ खूप छान असणार आहे, त्यामुळे आपली किचन क्लिनिंग शेवटपर्यंत बघत राहा. आणि फक्त किचन क्लिनिंग नव्हे, आपण आपल्या बेडरूमचं फर्निचर असो किंवा दुसऱ्या काही वस्तू असो, फ्रीज असो, हे सर्व आपण क्लीन करू शकतो, टाईल्स क्लीन करू शकतो. तर हे सर्व आता कसं यूज करायचं, काय करायचं ते सर्व मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. तर हे अर्बन वाईब्सचं लिक्विड आहे, ज्यांना कोणाला ऑर्डर करायचं असेल ना त्यांनी नक्कीच ऑर्डर करू शकता हे लिक्विड अर्बन वाईब्सचं. तर हे चला आता आपण खोलून बघू. हे बघा, त्याच्यासोबत हे पण भेटलेलं आहे, तर आपल्याला स्प्रे करायला खूप इझी जातं. आणि ही आपली लिक्विडची बॉटल. तर लास्ट टाइम पण मी फ्रीज क्लीन करायला हीच वापरली होती, तेव्हा आमच्याकडे नव्हती, तेव्हा मी मम्मीकडनं आणली होती. पण मग म्हटलं चला आपल्याला आता कायम कायमच लागणार आहे, तर आपण नवीनच ऑर्डर करू. तर मी नवीन बॉटल ऑर्डर केली आहे. तर आता आपल्याला हे झाकण खोलायचं आहे, त्याच्या बदल्यात आपल्याला हे बघा असं पॅकिंग पण बघा किती सुंदर पॅकिंग आलेली आहे. याच्या आत हे पॅकिंग आहे, तर हे पण आपल्याला काढायचं आहे आणि याच्यात असं टाकून हे लावून घ्यायचं. तिकडे बाहेर रडायला लागलं, त्याला घ्यायला गेली आणि इकडे चहा उतू गेलाय. बघू शकता गॅसवर संपूर्ण असे डाग पडलेले चहाचे. आणि अशी पण आपल्याला क्लिनिंग करायचीच होती, चहाला पण कळून गेला की क्लिनिंग करायची म्हणून तो पण सांडून गेला. तर असो, चला सर्वात आधी आपण गॅस क्लीन करून घेऊ. हे गरम आहे त्यामुळे हे लगेच काही काढत नाही मी. तर सर्वात आधी मी गॅस क्लीन करून घेतला, कारण मग गॅसवर डाग सांडलेले होते आणि आपण सुरुवातच गॅसपासून केली क्लिनिंगची. तर आपण आधी काय करायचो की तारेची घासणी घ्यायचो आणि गॅस पूर्ण संपूर्ण घासून वगैरे त्यांनी पाण्याने धुवून घ्यायचो. पण आपण जेव्हा गॅस घासतो ना तारेच्या घासणीने, तर त्यावर ते चरे वगैरे पण पडतात कधी कधी. तर हे जे लिक्विड आहेत ना, याने ना पूर्ण ती चिकट, तेलकट डाग वगैरे एका वन स्वाईपमध्ये निघून जातात. तर तुम्ही एक बघू शकता गॅस एकदम चकाचक दिसतोय आपला. त्यानंतर जी आपली स्टीलची रॅक होती तर त्याच्यावर पण आहे ना आपले साखरेचे, मिठाचे वगैरे डबे ठेवलेले होते आम्ही, तर तेही त्यावर पण डाग होते, तर तेही स्वच्छ पुसून घेतलं. टाईल्स पण बघू शकता किती छान अशी क्लीन झाली आहे.
टाईल्सवर डायरेक्ट रिफ्लेक्शन दिसते समोरचं, इतकी चमकते. आणि आपलं मिक्सर असतं ना, आपण काही मिक्स दळतो वगैरे तर त्यावर पण थोडेफार चिकट डाग पडलेले असतात. तर मग तेही छान असं पुसून घेतलं. दोन्ही मिक्सर क्लीन करून घेतले. म्हणजे एक मिक्सर आहे आणि एक ज्युसर आहे. आणि फ्रीजही क्लीन करायचं होतं, तो त्यामुळे मग एका बाजूला ताई आहे ना फ्रीज रिकामं करत होत्या. आणि बघू शकता आमचं फ्रीज जे आहे ना भरपूर मोठं आहे आणि त्यामध्ये बरंचसं सामान मावलं जातं. म्हणजे भाजीपाल्यांसोबत कडधान्य, त्यानंतर सॉसेस वगैरे, मसाले वगैरे बरंच काही काही आम्ही फ्रीजमध्ये ठेवतो. आणि ताई फ्रीज क्लीन करत होत्या, त्यामुळे मग मी फ्रीजचं बटन बंद करून टाकलं. आणि बघू शकता आता लास्ट थोडेच दिवस झाले होते आपल्याला फ्रीज क्लीन करून, तरी पण फ्रीजमध्ये बरीचशी माती वगैरे होती, कारण आपण भाजीपाला वगैरे आणतो ना, थोडं म्हणजे भाजीची थोडीफार माती फ्रीजमध्ये पडलीच जाते. तर इकडे बघू शकता किचन एकदम छान असा क्लीन झालेला आहे आणि एकदम चकाचक वाटतोय. ज्या काचेच्या बरण्या होत्या ना त्याही मी वरतून त्या लिक्विडने छान अशा पुसून घेतल्या, कारण काचेच्या बरण्यांनाही वरतून थोडंसं चिकट डाग असतात. तर सगळं क्लीन करून झाल्यानंतर किचन छान सेट करून घेतला आणि फ्रीजमधलं सगळं साहित्य बाहेर काढलेलं होतं. आणि 2-4 दिवसांपासून भाजीपाला आणायचा बाकी होता, त्यामुळे मग म्हटलं आज किचन स्वच्छ करू, फ्रीजही छान क्लीन करू आणि त्यानंतर भाजी वगैरे घेऊन येऊ. तर खालचं सगळं आवरल्यानंतर मग आम्ही दोघीही वरती आलो बेडरूममध्ये. तर बेडरूममध्ये पण फर्निचर, आपले कपाट वगैरे बरंच काही काही होते, त्यामुळे मग तेही छान असे क्लीन करून घेतले. दोघींचेही कबर्ड मस्त असे क्लीन करून झाले. आणि त्यानंतर मग आपले बेड असतात, म्हणजे दिवाणालाही, म्हणजे तुम्ही बघू शकता इकडे दिवाणाला पण फर्निचर वगैरे होतं, तर तेही छान असं क्लीन करून घेतलं ताईंनी. तर मीही तिकडं क्लीन करत होते आणि त्याही इकडे क्लिनिंग करत होत्या, त्यामुळे मग दोन्हीकडून दोघींनी मस्त छान अशी क्लिनिंग करून घेतली. आणि 8-10 दिवसातून एकदा जर अशी क्लिनिंग झाली ना तर एकदम फ्रेश वाटतं, म्हणजे रूममध्ये आल्यानंतर पण आपल्याला खूप फ्रेश फील होतं आणि किचनही खूप छान वाटत होतं. तर कसं वाटत होतं ते तुम्हाला नंतर दाखवेलच. तर किचन क्लिनिंग झाल्यानंतर तुम्ही बघू शकता इकडे ना टबमध्ये असं पाणी घेतलेलं आहे आणि पाण्यामध्ये आपल्याला आहे ना मीठ टाकायचं आहे. तर इथे ना तांबे पितळाचे भांडे घासायला काढलेले आहेत, तर याच्यामध्ये ना थोडंसं सायट्रिक ॲसिडही टाकलेलं आहे. तर ते पाण्यामध्ये टाकल्यानंतर ना ते छान मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये ना भांडे वगैरे बुडवायचे, म्हणजे जरा वेळ आपल्याला तांबे पितळाचे जेवढे पण आम्ही भांडे काढलेले होते ना, तर लास्ट टाईम हे घासून झाले होते, पण मग थोडेफार वापरण्यात आले ना तर लगेच त्याला पाण्याचे डाग पडून जातात आणि ते चांगलं वाटत नाही रेग्युलर यूजमध्येही वापरायला. त्यामुळे मग त्या पाण्यामध्ये आम्ही सगळे भांडी मस्त अशी बुडवून ठेवली. तर ती बुडवल्यानंतर आहे ना त्याचे बघू शकता त्यात डायरेक्टली त्याचे डाग निघून जातात, तर जास्त आपल्याला असं पितांबरीने घासण्याची गरज पडत नाही. त्यामुळे मग हे सर्व भांडी आम्ही त्यामध्ये छान अशी बुडवून ठेवली. आणि हे सगळं आवरता आवरता बराच वेळ निघून गेला होता. दुपारचे 2-3 तास आमचे हे सर्व आवरण्यातच गेले. तर असो, आता रात्रीची वेळ आहे आणि आपल्याला इथे करायचं आहे वांग्याचं भरीत. तर मागच्या वेळेला आमच्या आईने वांग्याचं भरीत बनवलेलं आणि ते सर्वांना म्हणजे सर्वांचे खूप कमेंट्स होत्या की तुम्ही भरीत कसं बनवलं ते आम्हाला नक्की दाखवा, आमच्यासोबत शेअर करा. तर म्हटलं चला आज आपण सगळ्यांसोबत शेअर करू की आपण भरीत कसं बनवलं आहे.
तर सर्वात आधी वांगी मस्त धुवून चिरून घेतली आणि ती आपल्याला वाफवायची आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी वांगी वाफवली आहे. आणि इकडे आपल्याला आहे ना वाटण तयार करायचं आहे. वाटण तयार करण्यासाठी उभा कांदा आणि खोबरं चिरून घेतलेलं होतं, थोडासा लसूण वगैरे सोलून घेतला होता आणि ते सर्व आपल्याला तव्यावर छान असं फ्राय करून कोथिंबीर वगैरे टाकून आलं टाकून आपल्याला छान असं वाटण तयार करायचं आहे. तर इथे आपलं वाटण रेडी आहे आणि वाटण मस्त रेडी झाल्यानंतर आपल्याला कढईमध्ये ना फोडणी द्यायची आहे. मग कढईमध्ये पुन्हा एकदा लसूण कांदा मस्त फ्राय करायचा आहे. त्यामध्ये आपल्याला कांद्याची पातही टाकायची आहे. तर कांद्याची पात आणि वाटाणा टाकल्यानंतर भरीत खूप छान लागतं खायला. आणि हे छान असं फ्राय झाल्यानंतर मग आपल्याला आहे ना त्यामध्ये वाटण मिक्स करायचं आहे जे आपण हे केलं होतं ते. आणि त्यामध्ये आपल्याला मसालाही टाकायचा आहे. तर लाल आणि काळा मसाला टाकू शकता तुम्ही, तुम्हाला जसा हवा तसा. तर काळा मसाल्याचंही खूप छान लागतं भरीत. थोडासा अर्धा चमचा लाल मसाला आणि एक दीड चमचा काळा मसाला टाकला ना तर खूप छान लागतं असंही भरीत. तर प्रत्येकाच्या घरी भरीत बनवण्याची वेगवेगळी पद्धत असते. तर जसं मागच्या वेळेला एका ताईंची कमेंट होती की जळगावच्या पद्धतीचं भरीत कसं बनवता वगैरे. तर माझी मम्मीही वेगळ्या पद्धतीचं भरीत बनवते आणि हे आमची आई बनवतात अशा टाईपचं भरीत. तर हेही खूप छान लागतं. तुम्ही कधी असं भरीत बनवलेलं नसेल तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल आणि घरात बाकीच्यांनाही खूप आवडेल.
हाय, ऋतू पूजा व्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो. तर काल तुम्ही बघितलंच, कालचा व्हिडिओ आमचा संपूर्ण घर आवरण्यात आणि कामातच गेला. तर आज आपण पुन्हा एकदा नवीन सुरुवात करतोय आणि हा आता तुम्हाला दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ येतोय. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात झाली आहे. आणि
आणि ना कालच्या कमेंटचं थोडंसं सांगायचं आहे, तर काल खूप जणांना खूप जास्त गैरसमज झालाय. तर काल आम्ही पूजाचं ड्रेस कलेक्शन तुम्ही बघितलं आणि मी नॉर्मल बसली होती, तर मला नाही माहिती कोणत्या अँगलनी माझं पोट दिसतंय आणि 15 दिवसात कसं काय पोट दिसतंय माझं, थोडं प्लेन आहे <laughs> डायटिंग सारखं तर दिसत असेल मे बी.
दिसतंय का मम्मी?
पण मग खूप जणांना गैरसमज झाला की ऋतू प्रेग्नेंट आहे. काही जणांचे कॉंग्रॅच्युलेशनचे मेसेज पण आले मला.
आणि अक्षरशः ते मेसेज वाचल्यानंतर आम्हाला हसू येत होतं की इतकं, आणि आम्ही रिप्लाय करतोय की नाही ताई असं नाहीये.
पण हा असं. आणि एका ताईंची पण कमेंट होती, मी ती पिन करून पण ठेवली होती की आताच 15 दिवसापूर्वी ऋतू माहेरी गेली होती, तिला प्रॉब्लेम होता आणि 15 दिवसात कसं काय तिचं पोट दिसेल. पण तुम्हाला पण गैरसमज झालाय, तुम्ही काही चुकून नाही केलंय. तर हा
आणि पोट दिसतं म्हणजे प्रेग्नन्सी जरी असली ना तर पोट दिसायला 3 महिन्यानंतर पोट दिसतं, लगेच पहिल्याच महिन्यात पोट दिसत नाही, तिसऱ्या चौथ्या महिन्यानंतर पोट दिसतं.
तरी पण हा
तर आणि चांगली गोष्ट आहे की ताई जाड होत आहे म्हणून पोट वगैरे दिसतंय, कारण त्यांना गरज आहे तब्येत सुधारण्याची.
कदाचित मी जाडी झाली असेल म्हणून पण असं असू शकतं. <laughs> हा
तर त्या बारीकच आहे, तर अशाच छान दिसतात त्या. त्यांना सांगितले जाडा पण होऊ नका, बारीक पण होऊ नका.
पण मग असं काही नाहीये की माझं पोट दिसते म्हणून मी प्रेग्नेंट आहे. आणि काल तर डायरेक्ट कॉंग्रॅच्युलेशन ऋतू, तू प्रेग्नेंट आहे, म्हणजे तुम्हाला आनंद होईलच त्या गोष्टीचा, पण मग अजून तरी असं काहीच नाहीये.
आम्हाला ऐकूनच खूप आनंद होत होता, पण अजून तसं काही नाही.
हा, आणि ज्यावेळेस असं काही असेल त्यावेळेस तुमच्यासोबत तर ते शेअर होईलच लवकर, म्हणजे ज्यावेळेस होईल त्यावेळेस. पण अजून तरी असं काही नाहीये, कारण 15 दिवसापूर्वी तुम्हाला माहिती मी प्रॉब्लेम होतो, त्यामुळे मी नाशिकला गेली होती, तर 15 दिवसात असं काही शक्य नाहीये. तर चला तेच तुम्हाला क्लिअर करायचं होतं. तर
आणि लवकरच अशी गोड बातमी जर आम्हाला म्हणजे आम्हाला मिळाली तर तुमच्यासोबत आम्ही लवकरच शेअर करू आणि ते शेअर करताना आम्हाला खूप आनंद होईल.
आम्हाला मिळाली तर तुमच्यासोबत पण देऊ. हा
खरं तर कालचं कमेंट वाचून पण खूप छान वाटत होतं, पण तसं काही नव्हतं, त्यामुळे तुम्ही गैरसमज काढून टाका. आणि प्रत्येक वेळेस म्हणजे कधी कधी दिसतं ना ब्लॉटिंग होते, कधी कधी पोट फुगतं, कधी जेवण करून बसलेलो असतो आपण, त्यामुळे मग हा निवांत बसलेलो होतो.
हा, आणि ते काल पण आपण जेवण वगैरे करूनच बसलेलो होतो आणि ते एकदम असं नॉर्मल आरामात, आणि मी काही माझा ड्रेस वगैरे काही नव्हतं, त्याच्यामुळे मी निवांत बसली होती.
तर माणूस असं थोडं रिलॅक्स बसलं असं थोडंसं विचित्र वाटतं, पण मग तुम्ही लगेच असं गैरसमज नका करून घेऊ.
हा
जर तसं काही असेल तर आम्ही तुमच्यासोबत नक्कीच शेअर करू. तुम्ही पण आमची फॅमिलीच आहात आणि आम्हाला तुमच्यासोबत अशा गोड बातम्या शेअर करायला खूप आवडेल, त्यामुळे गैरसमज काही करून घेऊ नका तुम्ही.
तर
आणि आम्ही मेसेज करतोय की नाही ताई असं नाहीये, तरी पण त्याला रिप्लाय म्हणजे ते बघून पण सगळेजण म्हणतात नाही नाही कॉंग्रॅच्युलेशन, अरे असं असं नका ना करू तुम्ही.
हा येतोय. ठीक आहे, चला काही नाही, तुमचा पण गैरसमज झाला असेल, पण हा
हा तर म्हटलं चला क्लिअर करून देऊ. तर असं आता व्हिडिओ खूप मोठा होतोय, तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढचा पार्ट बघायलाच भेटेल. तर आजचा व्हिडिओ इथेच संपवतो.
व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय bye.
तोपर्यंत सर्वांना bye Bye.
हे मा पिल्लूचं घे ना शूट करू, लय भारी उठलंय.
काय काय तुझं पिल्लू माझं गडुडी उठलंय, माझ्या गडुडी.
ए घे ना, ए थांब ना, ए गुड मॉर्निंग कर ना ग पिल्लूचं.
गुड मॉर्निंग पिल्लू.
गुड मॉर्निंग पिल्लू.
ए हसलं.
पिल्लू किती छान हसलं, किती छान स्माइल दिली पिल्लूनी. उठलं ना तू? सकाळ झाली ना?
त्याची आजी
सकाळ झाली, चिकलू उठला.
सकाळ नाही, 12 वाजले, 12 12 वाजले पिल्लू.
त्याची आजी उठवायला आली.
एवढ्या आळ्या पिळ्या, एवढ्या आळ्या पिळ्या देतो तू सोन्या.
आले आले.
गुड मॉर्निंग झाली आमच्या बालाची.
आची.
गेली गेली ग.
उठ पिल्लू, आले बाला, उठ उठ उठ.